नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. मी नेहमीच अगदी झटपट होणाऱ्या आणि आपल्या घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून काही वेगळं करता येतं का हे पाहत असते. शनिवारी सकाळी थोडी वेगळीच घाई असते. 7:30ला मुलाची शाळा, 8 वाजता नवऱ्याचा टिफिन द्यायचा आणि 8:30ला मुलीला शाळेत सोडायचं. एवढी सगळी कामं असतात. मग 7:30पर्यंत नाश्ता आणि टिफिन दोन्हीही तयार व्हावं लागतं, कारण शनिवारच्या दिवशी मुलाला शाळेत भाजी chapati नको असते, त्याला वेगळं काहीतरी हवं असतं. मग नेहमीच शिरा किंवा पोहे देण्यापेक्षा असं काहीतरी हेल्दी आणि पोटभरीचं दिलं की मलाही समाधान वाटतं. तर आज मी इथे टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी सुद्धा हा कांदा कोथिंबिरीचा पराठा केलेला आहे. याला तुम्ही लच्छा पराठा म्हणू शकता. त्यासोबत असा पॉकेट पराठा देखील बनवलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. हा लच्छा पराठा दोन पद्धतीने लाटलेला आहे, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता. साहित्य आणि कृती तर अगदीच सोपी आहे. कांदा आणि कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायचे, शक्य तेवढं बारीक चिरून घ्या. जर कांद्याची पात किंवा लसणाची पात मिळाली तर अतिउत्तम. आता हे बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला चपात्याची जी कणिक आहे ती घ्यायची आहे. इथे ही चपात्याची कणिक थोडी मऊ आहे, चपात्यासाठी केली. जर थोडी घट्ट कणिक असेल तर हा पराठा आणखी सुंदर होतो, म्हणजे थोडा मस्त क्रिस्पी असा लागतो. तर याची छोटी पोळी लाटलेली आहे, त्यावर तूप चोळून घेतले आणि कांदा कोथिंबीर पसरवून घेतलेला आहे. गरजेप्रमाणे तुम्ही तिखट टाका, चाट मसाला, जिरी पावडर, तुम्हाला जे आवडेल ते टाकू शकता. अगदी तुम्ही चीज देखील टाकू शकता. आता हे आपल्याला फोल्ड करायचे आणि एका वेगळ्या पद्धतीने लाटायचं आहे. तर दोन बाजूंनी फोल्ड करायचं आहे आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला व्यवस्थित ते हलक्या हाताने थोडंसं लाटून घ्यायचं आहे. लाटायचं यासाठी की आतमध्ये जे आपण मटेरियल भरलेलं आहे ते थोडंसं कणकेला चिकटलं जावं आणि आपण पुन्हा पराठा लाटत असताना ते बाहेर पडू नये. इथे आता हा पराठा या पद्धतीने रोल करायचा आहे. इथून पुढे थोडं व्यवस्थित आणि काळजीपूर्वक पहा. हा रोल झाल्यानंतर आपल्याला असा दुमडायचा आहे, त्याची टोकं एकमेकांना जोडायचे आणि चाकूने मध्ये कापायचं आहे. कापल्यानंतर जी बाजू कापलेली आहे ती वरती आली पाहिजे. आपण चिरोटे ज्याप्रमाणे लाटतो किंवा चिरोट्यांच्या लेयर्स ज्याप्रमाणे दिसतात त्याप्रमाणे या लेअर वरती दिसल्या पाहिजेत. पीठ टाकून हलक्या हाताने लाटून घ्यायचे, कारण लाटण्याला हा मसाला चिकटतो, त्यामुळे पीठ टाकणं गरजेचं आहे. पीठ टाकून थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर तव्यावर तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे सोडा आणि हा पराठा मस्त दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडं जास्तीचं तूप टाका, म्हणजे मस्त क्रिस्पी असा हा Onion Paratha आपला तयार होतो. लच्छा पराठा लाटण्याच्या अनेक पद्धती आहेत, पण या पद्धतीने तुम्ही लाटून पहा, खूप छान पराठा होतो. भाजीला काही नसेल किंवा आवडीची भाजीच नसेल तर कांदा कोथिंबीर तर आपल्या घरात नक्कीच असते. तर अशा पद्धतीने हा पराठा खूप टेस्टी लागतो आणि शिवाय हेल्दीसुद्धा आहे. दह्यासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत किंवा असाच खाल्ला तरी देखील चालणार आहे. आता दुसऱ्या पद्धतीने आपण हा पराठा लाटून पाहूया. नेहमीप्रमाणेच गोल पोळी लाटलेली आहे, त्यावर तूप चोळलेलं आहे आणि कांदा असा मधोमध पसरलेला आहे. त्यावर कोथिंबीर, लाल तिखट, जिरी पावडर, चाट मसाला, मीठ गरजेचं असेल तर, पण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे तुम्ही मीठ नाही टाकलं तरी हा छानच लागतो. इथे आपण कांदा कोथिंबीर देखील फक्त मधल्याच भागात भरलेली आहे. तर हे आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, पण मला हे थोडं सोपं वाटलं, कारण शेवटी फोल्ड करायचं आहेच, तर मध्येच सगळा मसाला का भरू नये. तर आता इथे आपण हे पुन्हा एकदा फोल्ड करायचे. सेम इथपर्यंत सेम आहे, पण आता मात्र काय करायचं, याला काप देत असताना असा मधोमध द्यायचा आहे. कडा कापायच्या नाहीत, फक्त मध्ये चाकूने व्यवस्थित कापायचे आणि या ज्या लेअर आहेत त्या वरच्या बाजूला येतील असं याला फोल्ड करायचं आहे. तर इथे पहा, आपण त्याची जी टोकं आहेत ती जुळवली आहेत आणि जो कापलेला भाग आहे तो वरती घेतलेला आहे. सेम चिरोट्यासारखं दिसत आहे की नाही. तर आता इथे याच्यावरती पीठ टाकून पुन्हा व्यवस्थित सेट करून घेतले आणि मस्त लाटून घेतलेलं आहे. तर दोन्हीपैकी जी पद्धत सोपी वाटेल ती करा तुम्ही. तर आता इथे हा पराठा मस्त लाटून आणि भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टिप्स मिळणार आहेत. हा पराठा देखील आपला खूप सुंदर दिसतो आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय किती छान लेयर्स आपल्या दिसत आहेत. आता याच्यामध्ये लहान मुलं असतील तर आपण त्यांच्यासाठी लाल तिखट नाही टाकलं तरी चालू शकतं. हे लाल तिखट खूप जास्त तिखट नाहीये म्हणून मी टाकलेलं आहे. गोल पराठा तर झाला, आता हा आपण पॉकेट पराठा बनवत आहोत. chapati अशी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चौकोनी फोल्ड करायची आहे आणि थोडीशी लाटून घ्यायची आहे. अर्थातच पीठ टाकून हलक्या हाताने लाटायचे म्हणजे हा पराठा छान होतो. तूप टाकून मस्त भाजून घ्यायचा आहे. खूप टेस्टी आणि हेल्दी अशी झटपट होणारी रेसिपी आहे. एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्या प्रियजनांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण खूप फायदेशीर असा हा व्हिडिओ आहे. आपल्याला सकाळी स्वयंपाकाची घाई असते आणि त्यात नाश्त्याची वेगळी तयारी करायचं म्हटलं की थोडंसं अवघड होतं. त्यामुळे आहे त्याच साहित्यातून थोडासा बदल करून मस्त टेस्टी आणि हेल्दी काही बनवता आलं तर आपल्याला नक्कीच आनंद होतो. तर अशाच साध्या सोप्या टेस्टी रेसिपीजसाठी लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच करा. धन्यवाद.